घरामध्ये आमचा पानरंजाळ झालेला आहे. संपूर्ण घरामध्ये पाणीच पाणी. काय नाव भाऊ तुमचं? हां, हे विजय प्लंबर आलेले आहे. आणि बघा, ते सांगतात, <laughs> ते स्वतः सांगता सुद्धा आहे की माझा पराक्रम आहे. त्यांनी केलेला हा पराक्रम. त्यांना आम्ही हे मशीन लावण्यासाठी बोलवलं आणि झालं काय, ॲक्च्युली पाईप निसटला. हे बघा, सून, सासूबाई, मुलगा, सगळेच जण, संपूर्ण घरभर आमच्या पाणीच पाणी. आणि इथलं ते सिंकच्या खालचा पाईप निसटून आला आणि सगळ्या घरात पाणीच पाणी.
कोरड्या कपड्यांनी पुसायचं परत.
ही बघा, ही बिचारी बघा,
माझी मशीन लाव मला.
ही बिचारी बघा, हिच्याकडे बघून खूप किव येते माणसाला, तिचा जीव बघा. आणि या बघा सासूबाई.
गव्हाखाली नाही गेलं पाणी, गव्हाच्या गोण्यांखाली.
कुठे गहू?
नसल गेले, नसल गेले.
काय इकडं? हा, परत.
सगळं पाणी पाणी, घरभर पाणी पाणी झालं. हा, किचनमध्ये सरकवा अल्लाद. हे घ्या.
हेच आहे ना ते. जर याच्या आठ टाईट कर.
पेरावा महिना.
हॅलो एव्हरीवन, सुपर मॉम या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि आज बहिणीच्या घरून इकडे येताना मी स्वतःचं काही शूट घेतलं नाही, कारण वॉशिंग मशीनचं ते सगळं चाललं होतं, लावत होते, बरीच गडबड होती, सगळी चिल्लर पार्टी. बहिणीचा मुलगाच अक्षय मला सोडून गेला. आणि आता बऱ्याच गप्पा मारल्यानंतर आता मी जेवण करणार आहे, तर तुम्हाला दाखवते जेवणासाठी आज काय मेनू बनवला आहे भाऊजयांनी माझ्या. हे जेवणासाठी आज आहे मिसळ पाव, तांदुळक्याची भाजी, बाजरीची भाकरी आणि कांदा. तुझं झालं जेवण शारदा?
हो.
काय काय खाल्लं तू?
हेच खाल्लं मी पण.
छान आहे का मिसळ पाव?
खूप छान आहे.
हा अक्का आलेला आहे. कशी आहे अक्का तब्येत बिब्येत?
ठीक आहे.
ठीक आहे ना. आणि बाबा बसले मस्तपैकी बाहेर. नमस्कार दादा.
नमस्कार.
आणि आईला मी मावशी म्हणते लाडाने. मग काही मैत्रिणी विचारतात, तुझी सख्खी आई आहे ना, मग तू मावशी का म्हणती? मग मी म्हटले लाडाने म्हणते मी मावशी. कशा आहे मावशी तुम्ही? जेवण वगैरे झालं ना? चला मग आता तुमच्या मळ्यात जाऊन येऊ का मी? तुम्ही येता ना बरोबर? मला जरा तुमच्या मळ्यात दाखवा काय पेरलंय काय नाही. का हो मॅडम?
हो, जाऊ ना.
कसं आहे ग?
खूप छान आहे.
तू छान आहे ना?
हो, खूप छान आहे.
ऑनलाईन मागवला ग.
कितीचा आहे? खूप सुंदर आहे ग.
अगं मी हे तुझ्यासाठी गिफ्ट घेतलंय. गिफ्टची किंमत नसते विचारायची.
हो का? अगं खूप छान आहे ना, म्हणून विचारलं.
आवडला का तुला?
हो, आवडला.
किती
हे कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे ग.
छान आहे बघ ना, ब्लू आणि ग्रीन.
तुझं चॉईस छान आहे हो.
आवडलं तुला?
Thank you. हो.
खरंच का?
हो.
माझ्या लग्नाला ऑलमोस्ट 25 वर्ष होऊन गेली आणि लग्नानंतर मी कधी मळ्यातच गेली नाही. लग्नाच्या आधी आम्हाला सर्व बहिणींना मळ्यात जावं लागायचं, कारण आम्ही शेतकऱ्याच्या मुली आहोत. तर शनिवारी तर आम्हाला शाळा आमची मोस्टली बुडायची आणि त्यावेळेस कसं परिस्थिती नाजूक होती आणि मिळायची पण नाही शेतात काम करायला लोक. आणि आम्ही एवढ्या सहा सहा जणी, आम्ही सर्वजणी शेतात जायचो. आम्हाला शेतातले सगळे कामं करता येतात आणि या गोष्टीचा आम्हाला अभिमान आहे की आम्ही सगळे कामं केले. कारण की आमच्या आई वडील नेहमी त्यांनी आमच्यावर असे संस्कार केले की कष्टाची लाज नसते बुवा, कामाची काय लाज. तर सगळे कामं आम्ही केले. तर आज बऱ्याच वर्षांनंतर मी वडिलांच्या शेतामध्ये फेरी मारायला चालली आहे. बघू म्हटलं काय पेरलंय काय नाही. आणि त्यांनी जरा गाळे वगैरे बांधले, तर ते तुम्हाला पण मी दाखवेल. आम्ही मळ्याच्या दिशेने निघालेलो आहोत. लहानपणी आम्ही या रस्त्याने नाही जायचो, परंतु आता पावसामुळे ज्या रस्त्याने आम्ही जायचो पूर्वी ते रस्ते खूप खराब झाले, म्हणून ह्या रस्त्याने जातोय. जो स्कूल आहे महात्मा फुले शैक्षणिक संकुल, फुले विद्यालय म्हटलं जायचं, तर इथे मी शिक्षण घेतलेलं आहे. दुपारचे 2:30 वाजले आणि आम्ही भर उन्हाचं, पण बरं झालं ऊन पडलं आज. पाऊस पडला की शेतामध्ये कसं खूप असं चिखल चिखल होऊन जातो, मग जाता नसतं आलं. इथून रस्ता होता तो बंद झाला का? का गं आई, का गं ज्योती? ती जळकी आहे ना, मग इथून एक रस्ता होता खाली उतरून.
हो. तो बंद झाला नंतर असं छोटा, पण आता तो झाले.
हा हा, बंद केला, बंद केला.
हो का?
तिकडनं जातच नाही कोणी.
हो का? बाई ग. पूर्वी अरे गाड्यावाल्या थांबा ना रे.
आवाज खूप होतो इथं गाड्यांचा.
पूर्वी इथे रस्ता होता एक, तो बंद झाला, त्याच्यामुळे आम्ही आता पुढे जो रस्ता आहे त्या रस्त्याने जात आहोत. इथे हे पुढे मागे कार वॉश साठी केलेलं असणार आहे. आणि माझ्या भावांनी हे शेताच्या रस्त्याला त्यांची जागा होती ना, तर इथं त्यांनी बरेचसे गाळे बांधलेले लाईनीमध्ये. किती एक टोटल गाळे? आणि त्यांनी ते गाळे भाड्याने दिलेले बरेचसे. जसं की तुम्ही बघू शकता बरेच दुकानं आहे इथे लाईनीत. तुम्ही तुमच्यासाठी ठेवलेले आहे ना काही?
हा, ते दोन आहे, ऑफिस आहे. आणि त्या साईडला जाऊ ना, चला.
अच्छा, कुठे आहे मग ते? मग ते बंद आहे का? चल.
बघू चला.
इथे एक नाही का बसायला केलेलं आहे का मध्ये ऑफिस केलेलं आहे त्यांनी, चेअर्स वगैरे असतील बसायची व्यवस्था. मग बाकी हे सर्व दिले गेले.
नाही, दोन आहे अजून, त्यात पशुखाद्य करायचं आहे.
हे ते त्यांनी बरेच असे गाळे बांधून भाड्याने वगैरे दिले, रेंटने दिले, काही एक दोन त्यांच्यासाठी ठेवले पुढे मागे काहीतरी उद्योगधंदा वगैरे करता यायला. आणि इथे ऑफिस आहे, पण आता त्याला लॉक आहे. हा पुणे रोड आहे, पुणे हायवे. पूर्वी या रस्त्यांना काहीच नसायचं, आता बरेच हॉटेल्स, मंगल कार्यालय वगैरे बरंच काय काय झालंय, बरेच चेंजेस झाले दिसत आहे. आणि हे जे घर दिसतंय हे माझ्या मोठ्या काकांचं घर आहे.
दुर्दैवाने काका नाही आहे ह्या जगामध्ये. ॲक्च्युली 2-3 दिवसापासून पाऊस पडतोय, पण मग आता थोडंसं उघडलंय आज. मला जायचं होतं शेतात ना, म्हणून आज थोडंसं उघडलंय. किती दिवसानंतर आली आई तू मळ्यात आज?
मी ते एखादा महिना झाला असेल, 2 महिने झाले.
येते का मध्ये मध्ये चक्कर मारायला?
हा, येते.
आपण पूर्वी किती कामं केले ना मम्मा, खूप कामं केले आम्ही शेतामध्ये.
हा.
सुना नशिबाने त्यांना मळ्यात.
हा, मग आता काय हो, घरीच इतकं राहतं.
लहान लहान पोरं, घरीच इतकं काम असतं.
आणि पूर्वी लागायचे करायला, आजकाल काय हो.
आम्ही जन्माला आलो ना, आम्ही लहान नाही, आम्ही डायरेक्ट मोठे होऊन जन्माला.
डायरेक्ट आजकाल सुनांना नाही जावं लागत मळ्यात, जाऊ द्या मग काय.
हा, आजकाल कोणाच्या सुना जात नाही. आणि आजकाल कसं पूर्वी शिक्षणाला महत्व नव्हतं, आता कसं मुलांचे क्लासेस, शिक्षण.
हम्म. हो, नाही गाभण नाही वाटत. हो.
हे जे शेत दिसतंय ना, हे सगळं माझ्या वडिलांचं शेत आहे. हे बघा, हे इथून तिथून. तर या शेतामध्ये आम्ही इथे खूप कामं केले, निन्नी बिन्नी पेरणी. ऊसाचं पीक आहे, ऊस लावलेले आहे माझ्या भावांनी. आता वडील तर बऱ्याच वर्षांपासून शेतात येत नाही, ते पेशंटही आहे आणि आता भाऊ काम करतात, त्याच्यामुळे वडिलांना यायची काही गरजही नाही पडत. परंतु हो, आम्ही साई बहिणींनी ह्या शेतामध्ये प्रचंड कष्ट केले आणि लग्नाच्या आधी निंदणं, खुरपणं, शेताला पाणी भरणं, बांध खरडणं, घास कापणं, गहू बाजरी सोंगणं, ते धान्य काढणं, कांदे खांडणं, कांदे लावणं, लसूण लावणं, म्हणजे जी पण शेताची कामं असतात ती सर्व आम्ही सगळ्या बहिणींनी केली आहे. आणि आम्हाला खरोखर आनंद आहे त्या गोष्टीचा, अभिमान आहे मी असं म्हणेल. तर बऱ्याच वर्षानंतर आज शेताची पाहणी करण्याकरता आले आणि किती मस्त शेतामध्ये बघा अशी मोकळी हवा, किती छान वाटतं हे सुद्धा लाईफ नाही का. चला, आई बिचारी घाबरते, आईला वाटतं आता आपल्या मुलीला सवय नाही राहिली. आई म्हणते अगं जाऊ नको जाऊ नको तिकडे जाऊ नको. म्हटलं काही नाही चल, एवढे वर्ष केलेले कष्ट, काही नाही, सवय आहे. एवढं मोठं झाड आहे कढीपत्त्याचं. इथे आता बरंच मोठं गोठ्याचं काम होतंय, त्याच्यासाठी ही सँड आणून पडलेली आहे. आणि ते तिथे काय 50 म्हशींसाठी का, एवढ्या ह्याच्यात 50 म्हशी नाही राहणार पण. हा, म्हशी ठेवण्यासाठी गोठा बनवला जातोय.
वड, पिंपळ आणि उंबर.
बापरे, म्हणजे डायरेक्ट ब्रह्मा विष्णू महेश आहे.
आले ते आपोआप.
हा, वड, पिंपळ आणि उंबर असे हे 3 झाडं एकत्र आहे इथे बघा. म्हणजे साक्षात ब्रह्मा विष्णू महेशचं हे इथे खूपच पवित्र मानलं जातं आपल्या संस्कृतीमध्ये. ह्या झाडांना त्यांची पूजा केली जाते आणि साक्षात ते झाडं इथे तुम्ही बघू शकता की काय वड, पिंपळ आणि उंबर ह्या तिन्ही झाडांचा इथं संगम. आणि
फांद्या अशा एकत्रच वाटतंय.
हा फांद्या, ह्या वडाच्या पारंब्या असतील.
हा.
आणि हे बघा, फांद्या सुद्धा त्यांच्या सगळ्या एकत्र आहे खरंच.
पिंपळ. हे बघा उंबराचे फळ.
हा ना, उमरं पण आले का?
हे का बघा ना, खूप छोटे.
हा, हे काय दिसताय ना इथे पण, बापरे, खरंच खूप छान आहे. माहितीये का ज्योती, हे एक म्हणतो ना आपण शुभ संकेत, भगवंताचा आशीर्वाद आहे तुम्हाला असं. आणि बघा, आम्हाला हैदराबादमध्ये गहू करता गहू मिळत नाही चांगले. ही मांजर, ही मांजराचे पिल्ल छोटे.
हा मांजर आहे इथं.
ही याला हा मारतोय का? हा बघ कसं मार.
ती गाय बघा ना समोरची.
नाही, किती ती सुंदर आहे, तिला शूट घ्यायला चालले, पण हा बघ ना.
घ्या ना, पण ती खूप नाही मारकी आहे ती.
नाही नाही, पण हा हे मार, हा गोरा आहे का?
नाही नाही, हा नाही काय करणार, पिल्लू आहे ती.
ही बघ, पण हेलो हेलो, मी काय, मैंने क्या किया है भाई? मैं इसी परिवार की हूँ, फर्स्ट टाइम मिल रहे हम लोग, I know. त्याला वाटतं माझ्या मम्मीकडे का बरं चालली. बापरे, हे बघितलं का? <laughs> आई आई, किती कठीण आहे तुमचा गोरा, बघितलं का? त्याला वाटतं माझ्या मम्मीकडे का चालली. हे बघा, किती पांढरी शुभ्र स्वच्छ अशी गाय आहे यांची, मस्त गाय. कसलं मशीन आहे?
ते कुटी आहे, जनावरांचा चारा बारीक करते एकदम, त्यात टाकलं.
हो का? ते तिथं बारीक करून पडलाय.
हो, कुटी मशीन, हो एकदम. हा, कुटी मशीन म्हणतात त्याला.
कुटी मशीन म्हणतात त्याला. केवढ्याच आहे हे?
ते काही सांगता नाही यायचं.
हो का? कोण करतं मग ते काम?
हो, विष्णू भाऊ.
हो का? हा.
हा हा.
आई बिचारी महिन्यातून एक चक्कर मारत असती. आणि आता ह्या आई बऱ्याच दिवसांनी आल्यामुळे आता गव्हाच्या गोण्या बिण्या मोजू राहिल्या. ही काय पेरूच्या झाडाला पेरू पण आले बघ.
नाही, बेलाचं झाड आहे बघा नाही.
हो का? आई आय्या, हे तुम्ही लावलं असेल ना? तुम्ही लावलंय का? अच्छा. हे बघा, तिथे पेरूचं झाड आहे, त्याला दोन पेरू आले. ह्या सासू सुना एकमेकीशी गप्पा मारताय की ते सीताफळ आहे का पेरू आहे. हा, म्हणजे कसं काय करायचं आता?
आम्हाला दोघींना चष्मा आहे, त्याच्यामुळे दिसत नाहीये.
हा बघा या, बघा या शेतकरी बघा. दोन पेरू तुम्हाला दाखवते मी आता की कसे दोन पेरू. हे बघा, हे बघा, पेरू आहे की नाही? हे बघा, पेरू आलेले आहे.
पेरू आले, झाड मोठं व्हायच्या आधीच पेरू आले.
आणि त्या बोलता काय आहे, सीताफळ आहे का पेरू? हा बघा, हा घोडा आहे. त्यांच्याकडे यांचं शेत सांभाळणारा जो मुलगा आहे, विष्णू नाव आहे त्यांचं, हे घर आहे, किचन. हा बघा, हा यांचा गोरा. आणि आई सांगते की <laughs> 4 लाखाला मागितला पण दिला नाही. शर्यतमध्ये, शर्यत वगैरे असते बैलांचे ना, तिथं तो पळ मुंबईला वगैरे शर्यत असते ना, तेव्हा घेऊन जाता. आणि ही बैल जोडी, हीच बैल जोडी मी ओवाळली होती ना. हा, ही बैल जोडी मागे जेव्हा घेतली माझ्या भावांनी तेव्हा मी ही ओवाळली होती. छान वाटतंय मला, बऱ्याच वर्षानंतर आले, पण मस्त वाटतंय. बैल वगैरे, गाय वगैरे, आणि ते पूर्वीचे दिवस आठवत आहे. तेव्हा मला खूप आवड होती कामाची, असं मी म्हणणार नाही शेतातल्या, पण करावं लागायचं आणि माहीत होतं की काही पर्याय नाही, करावंच लागणार आहे, त्याच्यामुळे करायची. पण खूप फास्ट काम करायची मी आणि माझ्या बहिणी, आम्ही सर्वच. लई चांगलं कुत्रं आहे. आई सांगते बिचाराला काही आणायला पाहिजे होतं ना गाई. तुमच्या घरी किती टोपलं टोपलं भर भाकरी पोळ्या राहतात. अच्छा, पाठवता का म्हणजे? आणि हा देखील एक बैल आहे यांचा. इथे एक विहीर होती ना, का गाई? एक विहीर होती ना इथे, विहीर बुजून टाकली.
बुजून टाकली इथं विहीर.
हो, आता मी विहिरीवर उभी आहे. ही गाय का बैल आहे ग?
बैल आहे का गाय आहे? बैल आहे.
हा, इथे पण एक बैल बांधलेला आहे बघा. आणि बाबरे, खूप छान वाटतंय. आणि असं जर माहीत असतं आज पाऊस नाही येणार व, तर मग आम्ही छान असं भाजी भाकरी चटण्या मिरची बनवून मस्त जेवायला आलो असतो शेतामध्ये. बघ ना, तो डॉग किती शांत बसलाय. हे खूप मोठं आंबट चिंचाचं झाड आहे. आणि स्कूलमध्ये असताना ना ग, कशा नोकरीवाल्यांच्या मुली ज्यांना शेत नाही, मग त्या मुलींना असं आंबट चिंचा वगैरे मैत्रिणींना खूप आवडायचं. तर मग सुट्टीच्या दिवशी किंवा मग शाळेमध्ये एक दोन पिरियड मिस करून मैत्रिणींना घेऊन यायची आणि मग ते माझे भाऊ चिंचा पाडून द्यायचे. त्यांना सांगितलं की ते चिंचा पाडून द्यायचे. तर बरंच मोठं हे आंबट चिंचेचं झाड आहे. बघा, हे शेतामध्ये मंदिर आहे. आवले बाबा असं म्हटलं जातं. घंटी पण स्वच्छ करा, घंटीला जाळं आलंय. इथे मंदिरात कोण झोपतं? गाद्या पडल्या. मंदिर तरी त्याला म्हणा बाबा रोज झाडत जा. मी आवले बाबांना तेच सांगते की माझे भाऊ इथे असता, कष्ट करता, तर त्यांना चांगली बुद्धी द्या, त्यांना यश द्या, तुमची कृपा दृष्टी माझ्या भावांवर राहू द्या, हीच प्रार्थना केली ना मी आपल्या आवले बाबांना. लहानपणी कुठलाही सण
आणि त्यांचे जनावर पण सांभाळा.
हा, त्यांचे जनावर, घोडा, बैल, गोरा, गाय, जे काही सगळं सांभाळा म्हटल्यानंतर ते सगळं सांभाळणार आहे आपल्याला काय.
ते सांभाळतात, ते सांभाळतात. गाय सगळे. सांभाळता म्हणून तर म्हटलं सगळं सांभाळतात ते.
हा, तर जेव्हाही काही सण असायचा, तर सण असला की आत्ताही देवापुढे नैवेद्य ठेवले, हे कोणी ठेवले माहित नाही मला, पण सण असला की आम्ही देवाला नैवेद्य घेऊन यायचो.
पळत काही नाही काही.
आता अजूनही तुम्ही प्रत्येक सणाला इथं नैवेद्य आणता काही?
हो हो.
हो ना? हा हा ना.
अशी काही अडचण असेल तरच नाही हं.
आता बांधावरचं देव म्हणजे आपण आणायलाच पाहिजे सणाला.
हां हां हां.
चला. आणि हे बघा किती सुंदर हिबिस्कसचं झाड आहे इथे, जास्वंदाचं झाड.
मागे.
सगळे फुलं आलेले, छान छान फुलं आले मस्त. आता मी हे फुलं तोडते.
आम्ही मग गणपती बसवले का तेव्हा आणता बाई रोज तोडून घरी.
हा का,
हा, गणपती बाप्पाला.
तोडलेले आहे.
आणि आता ते द्या माऊली बाबाला वाहून.
हो का?
हं.
तोडलेले फुल मी गणपती बाप्पाला आणि आवले बाबांना अर्पण केले, वाहून दिले. त्यांचं कसं येणं होत नाही, घरामध्ये लहान लहान मुलं वगैरे आहे. झाडाला बघा भरपूर फुलं आहेत, पण ती फुलं मग काय वाळून जातात.
हवा इतकी सुंदर आहे की घरी जाण्याचं मन होत नाहीये. हवेने माझी टिकली उडून गेली. तिकडे नाही लावत मी, पण इथं लावते कंपल्सरी. पण आता आईचं म्हणणं पाऊस येण्याच्या आत जाऊ आपण, नाही तर मग रस्ता खराब होईल आणि चालायलाही मुश्किल होईल. त्यामुळे आता आम्ही घरी जाण्यासाठी निघालोय. बघा किती सुंदर मस्त हवा. तर हे मंदिराला वरती छान असा कळस वगैरे केलेला आहे आणि कळसाखाली आहे हे आवले बाबांचं छान असं मंदिर. त्यामध्ये काय भरून ठेवलंय हे?
जनावरांचं खाद्य.
जनावरांचं खाद्य आहे. आणि पाऊस आल्यावर मग ते बंद करता का?
काहीतरी टाकेल
किती मस्त हवा, किती मस्त सुटली सगळी छान झाडं. हे सुद्धा जनावरांचं खाद्य जे कट करून खाऊ घातलं जातं. तुझी मंडळी कुठे गेली आहे भाऊ? हा, आणि मुलं सगळे राहायलाच तिकडे आहे का?
नाही, संध्याकाळी येतात ते.
हो का? नाही ग, पाणी आहे का बघते. आणि हे बघा इथे विहीर आहे. मम्मा मला किती घाबरते बिचारी. पुढे नको जाऊ, पुढे नको जाऊ. मारू का उडी? मारू उडी मारू.
बोलायचं नाही असं नसतं.
<laughs> अगं मला पोहता येत आई, स्विमिंग करता येते, मी स्विमिंग करेल. मी काय बुडून थोडी जाणार आहे तिथे. इथे ते विलायती चिंचेचं झाड होतं ना
काढून टाकलं.
तोडलं ते.
बाई ग, आम्ही किती चिंचा तोडायचो ग त्याच्या, खूप चिंचा खायचो आम्ही इथे. हा सगळा एवढा ऊस लावलाय तुम्ही इथून. जपून ग बाई, सासूबाई काळजी.
अशी पाणी जातो तुझ्याकडे ओढ
मोठी पानांची एखादी फांती ओढ वरून किंवा खालून.
ओढ तुझ्याकडे अशी धरून, हा ओढ असं झाडच ओढ असं, हा असं ओढ आणि घे काढून काय तुला आपल्याला काढ तुला डबायला तुला पोचला का बरं?
हा असं काढ एक फांती. नाही बाई मला नको ती ती फांती द्या ज्योती, ती बघ. हा ती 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 हा तेवढी काढ, बस झालं. आणि त्याला सांगायचं आण असं आहे ना शेतामध्ये छान. आणि कढीपत्त्याचे किती सगळे फायदे आपल्या केसांना. तुझे पण व्हाईट हेअर व्हायला लागले ना, फार लवकर व्हायला लागले त्या मानाने.
हो ना, व्हायला लागलं.
गावठी बाई वास किती येतो.
मग वास किती येतो छान ना. गावठी वस्तू शेतामध्ये बघायला भेटत नाही आम्हाला. कढीपत्ता वगैरे तोडला, आता आम्ही चाललो मस्तपैकी. ह्या यांच्या म्हशी आहे का?
हा हा समजू शकत नाही.
हा ह्या बघा, ह्या माझ्या भावांच्या म्हशी आहे. काय म्हणते तुझी तब्येत वगैरे?
एकदम ओके.
मजेत?
हो, एकदम.
हा माझा भाऊ आहे संजू भाऊ, आणि संजू भाऊंच्या सौभाग्यवती या आहेत, सिंधुवहिनी आहेत या आमच्या.
या आहेत.
हसमुख हसत राहता मस्तपैकी नेहमी. <laughs> चला चला, झालं तेव्हाच हसत.
हसत होता.
आणि तू बघायला गेला होता का? <laughs> हा या एक, हा या पण झालं तेव्हाच हसत होता.
हा, हसमुखच पाहिजे ना माणूस.
हॅलो, काय करतो बेटा? अरे सांगितलं, माझा भाचा आहे. काय एज्युकेशन घेतो बेटा तू?
इंजिनिअरिंग करतोय आता.
हो का, डिप्लोमा झाला ना?
हो, आता रिसेंट इलेक्ट्रिकलमध्ये.
कशामध्ये? इलेक्ट्रॉनिक्समध्ये का? अच्छा, कुठल्या कॉलेजला मग?
अजून आता डिसाईड नाही केलं आता, बघू आता प्रोसेस चालू आहे.
हो का, नाशिकलाच असेल शक्यतो ना?
हो, नाशिकमध्येच.
हॉल बराच मोठा आहे, छान आहे. हा माझ्या काकांचा फोटो आहे, तुमच्या लक्षात येईलच माझ्या वडिलांचा आणि काकांचा चेहरा. आता भाऊ भाऊ असल्यामुळे एकसारखे चेहरे आहेत त्यांचे. वहिनी खूप गोड आहेत, त्याच्यामुळे त्यांनी त्यांच्यासारखाच मस्त गोड चहा केला होता. <laughs> आणि हे बघा, शेतकऱ्याचं घर म्हटलं म्हणजे असे धान्याच्या गोण्या वगैरे नाही का, त्यालाच आपण म्हणतो संपन्न शेतकरी नाही का. किचन बराच मोठा आहे. कोथिंबीर पण तुमच्या शेतातली आहे का? हे बघा, असं असतं शेतकऱ्याच्या घरामध्ये, भुईमुंगाच्या शेंगा, कोथिंबीर. किचन बरंच मोठं आहे हो, छान आहे, मस्त आहे वरपर्यंत टाईल वगैरे. अच्छा, हे त्यांचेच फोटो लावले का? आता ते तिकडे येतं मग. हां, मुलगीचे, मुलीचे आणि जावयाचे फोटो लावले फ्रीजला छान छान. मुलगी अमेरिकेला असते त्यांची, मुली छान शिकल्या आहे, मुलं शिकले व्यवस्थित, मग काय बघायलाच नको. हे अशी मागची बाजू इकडे. हा हा, द्या ना, मला तो लावायचा आहे, मी करून बरोबर आता. अखंड सौभाग्यवती भव, माझ्या भावाची काळजी घ्या. भाऊजाईला तेच सांगावं लागेल, भावाची तुमची पण घ्या, भावाची घ्या.
मग?
माझ्या काकांच्या सगळ्यात मोठ्या सुनबाई हिरा वहिनी आमच्या साध्या भोळ्या. आणि माझ्या भाऊजाईचं माहेर आहे ना लोणारवाडी, वहिनींचं माहेर पण तिथेच आहे लोणारवाडीला.
मग युट्यूबला व्हिडिओ टाकते ना ते.
त्यांच्या लग्नाला आम्ही खूप लहान असताना त्यांचं लग्न झालेलं आहे. आम्ही त्यांच्या लग्नात ते पलंगावर बसून काय वरात वगैरे ते सगळं खूप एन्जॉय केलं होतं. हा, पलंगावर बसून.
बैलगाडी.
हो, माझा भाऊ गेला गावामध्ये, आईला मग तो गाडीवर घेऊन गेला. आईला म्हटलं तुझा आम्ही येतो पायी पायी, कारण बऱ्यापैकी लांब होतं शेत, आम्ही पायी पायी आलो होतो. आणि वहिनींनी मला हळदी कुंकू लावलं होतं, ते मला असंच आवडतं, मी असं मस्तपैकी स्प्रेड करून दिलं, कारण मी जी छोटी टिकली लावून आले होते ती हवेने पडून गेली, तर मी आता ही उभी टिकली लावली, असं झालं. ह्या वहिनी आहेत माझ्या गल्लीमध्ये, आमचं कसं शेजारी शेजारी घर आहे. आणि वहिनींनी भेटल्यानंतर त्यांनी सांगितलं की त्या माझे सगळे व्हिडिओ बघतात, त्यांना माझे व्हिडिओ खूप आवडतात. तर हे ऐकून मला खूप छान वाटलं. आणि लग्न करून त्या आत्याच्याच घरी आल्या, त्या आत्याच्याच मुलाशी त्यांचं लग्न झालं आणि खूप छान दिसायच्या आणि अजूनही छानच दिसता. तर माझ्या व्ह्युअर्सही आहेत त्या आणि वहिनी आहे, तर मलाही छान वाटलं बऱ्याच वर्षानंतर आज मी त्यांना भेटली. आणि चला आता तुम्ही व्हिडिओ बघाल ना.
फार छान व्हिडिओ बनवती तू, आम्हाला फार सुंदर वाटतं, म्हणजे एकदम म्हणजे फार बोलती तर एकदम म्हणजे असं वाटतं का तू म्हणजे खूपच जवळ आहे आमच्या, असं वाटतं.
बोलती एकदम भारी ना ती, खूप जणांना असतं. हा.
हो, मग आहेच ना, आपण जवळ आहेच, बरोबर. Thank you so much.
जाऊ दे, बास झालं.
माझ्या छोट्या भाऊजाईच्या मम्मी ह्या आणि छोटी भाऊजाई माझी मामाचीच मुलगी आहे, तर ह्या मामी आहेत, त्या आल्या आम्हाला भेटायला भाच्यांना. तर इथे स्वरा आणि डुग्गूचा प्रोजेक्ट चालू आहे, तर मी स्वराला थोडीशी हेल्प करते तिचा प्रोजेक्ट करण्यामध्ये. काय बनवायचंय बेटा नेमकं?
इथं असं पोस्टर लावून त्याच्यावर
प्लेसेसची नावं लिहायची, पण कुठले प्लेसेस काय बनणार आहे, याच्यापासून काय बनणार आहे?
त्याच्यावरून आपण आहे ना मॅथचा गेम तयार करू शकतो.
You can better explain please. Hello mister Shantanu, काय बनवताय हे दोघं नेमकं?
मला नाही माहिती.
तुला माहित नाही का? बरं ठीक आहे, आपण नंतर सांगू.
कम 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 कम.
नमस्कार.
अपसेटच दिसत आहे मला.
आहो नाही ना.
एक दिवस आवाज येतो एक जसा.
हाय आरू. आणि आज मला सीमाताईंकडे जेवायला आहे.
मेनू साधेच आहे.
मेनू मीच डिसाईड केला आहे, म्हणजे तिने आम्हाला बरेच ऑप्शन दिले. या बघा इथे चालली खोबरं कशासाठी? खिरीसाठी का?
हो.
अच्छा अच्छा.
हे बघा इथं आपली मावशी आता खीर बनवणार आहे आणि मी मावशीच्या हातची खीर खाणार आहे.
हा, आज मी आरोहीला माझ्या हातची खीर खूप आवडते ना, आणि आरोही तर माझी फेवरेट आहे, म्हणून मी आरोहीसाठी आज छान अशी खीर बनवणार आहे. ओके आरू?
हो.
आता बनवल्यानंतर टेस्ट करून सांग हा.
आणि इथं ही मम्मी सारखी मध्ये लुडबुड लुडबुड करतीये.
अगं मी हेल्पर आहे.
हा हेल्पर आहे.
अगं मी हेल्पर आहे तिची.
हा का?
मग ती मेन ऑपरेटर आणि मी हेल्पर.
पाणी द्यायचं, पाणी टाक.
हे बघा इथं किती छान कलर आलेला आहे आणि या मावशींनी तो सुंदर व्हाईट कलर आलेला आहे या खिरीला.
बस बेटा आता.
मावशी हाय करा.
हाय.
तू पण बस पलंगावर दाजीजवळ.
नाही, मला असं मांडीव ताट घ्यावं लागतं, मी चेअरवर बसते. हो हो, मला चेअरवरच कम्फर्टेबल. आणि इथे जेवणाची ताटं केली जात आहे. खीर, पुरी, शिमला मिर्च, गवारच्या शेंगा, डाळ, भात असे बरेच पदार्थ करण्यात आलेले आहेत. आणि आता आम्ही सर्व जेवण करणार आहोत छान छान. हे बघा, हे आमचे भाऊजी, जिजाजी, दाजी मस्तपैकी बेडवर बसले जेवायला आज. मेवण्यांबरोबर मस्तपैकी आज ते जेवणार आहे. आणि हा बघा आमच्या सीमाताई. आणि हो
हा शिमला मिरची बारीक.
हा छान आहे, छान आहे.
खीर खूप छान झाली, एकदम भारी.
खरंच का? खाल्ली तू?
छान, एकदम भारी.
टेस्ट केली?
मस्त.
छान आहे. तर इथे माझ्या जेवणाचं ताट आलेलं आहे, तुम्ही बघू शकता छान. आता मी जेवण करते मस्तपैकी.